कार भूमीने रागिणीला चांगलंच वेड्यात काढलेलं असतं. रागिणीची चांगलीच बोलती बंद केलेली असते, कारण तिथे भूमीचे वकील आलेले असतात आणि वकिलांनी भूमीला सांगितलेलं असतं की तुम्ही अजिबात काळजी करू नका भूमी मॅडम, या रागिणी पटवर्धन यांच्यावरती मी डोमेस्टिक व्हायलन्स ही केस दाखल करतो आणि नंतर त्यांना जेलमध्ये टाकतो, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. या तुम्हाला त्रास देतायत ना, आता बघा यांची अवस्था काय होते ती. तेव्हा मात्र रागिणी बोलते, अगं बाई गप्प बस भूमी, कशाला उगाच माझ्या नावाने काहीही सांगतेस, मी काहीही केलेलं नाही, तुला चांगलंच माहिती आहे भूमी, तरी सुद्धा तू माझ्यावरती नको नको ते आरोप लावतेस. हे सगळं या चाव्यांमुळेच होतं ना, या चाव्या माझ्याजवळ आहेत म्हणून तुम्हाला सगळ्यांना असं वाटतं की मी भूमीला ऑर्डर सोडली, मला या चाव्याच नको, मला ही जबाबदारीच नको. आणि मग रागिणी स्वतः भूमीच्या हातात त्या चाव्या ठेवते. तेव्हा मात्र आकाश रागिणीला बोलतो, आई मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, मुळात तू असं वागलीसच का, तुला असं वागून काय मिळालं आई, तू जे वागलीस ना ते खूप चुकीचं होतं आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र आकाश तिथून निघून गेलेला असतो आणि आजी मात्र रागिणीशी काहीही न बोलता तिथून निघून जाते. त्याच वेळेला भूमी रागिणीच्या कानात पुटपुटते, बोलले होते की नाही, लवकरात लवकर ह्या चाव्या मी मिळवणारच आणि स्वतःच्या हाताने तुम्ही माझ्या हातात चाव्या द्याल. शेवटी तुम्ही दिल्यातच. आणि तेवढ्यात तिथे गायकवाड सरांची एंट्री झालेली असते. गायकवाड सर मोठमोठ्याने, mister Akash, mister Akash please खाली या, मला तुमच्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. रागिणीचं लक्ष गायकवाड सरांवरती पडताच तिला तर धक्काच बसतो, तिचे तर धाबेच दणाणतात, तिला घाम फुटलेला असतो. त्याच वेळेला भूमी गायकवाड सरांना म्हणते, गायकवाड सर तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा गायकवाड सर म्हणतात, भूमी मॅडम खरं तर कामच तसं निघालं म्हणून यावं लागलं, कारण काम असं आहे की कदाचित तुम्हाला सर्वांना धक्का बसू शकतो. तेवढ्यात आकाश तिथे आलेला असतो आणि आकाशने ऐका येता येता ऐकलेलं असतं. तेव्हा आकाश म्हणतो, धक्का बसणार, धक्का बसणार अशी कोणती गोष्ट आहे, प्लीज गायकवाड सर सांगा. तेव्हा गायकवाड सर म्हणतात, आकाश सर प्लीज तुमचा लॅपटॉप आणताय का, कारण मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. तेव्हा आकाश म्हणतो, हो का नाही, आणि आकाशने त्याचा लॅपटॉप आणलेला असतो. गायकवाड सर त्याला पेनड्राईव्ह कनेक्ट करतात आणि म्हणतात, हे बघा, नीट बघा, याच्यामध्ये जे सीसीटीव्ही फुटेज आहे ना ते बघा आणि तुम्ही स्वतः विचार करा. तेव्हा आकाश, भूमी, रागिणी सर्वजण ते सीसीटीव्ही फुटेज बघत असतात.
ते फुटेज बघत असताना प्रधानांच्या घरी शिरलेल्या रागिणीचे ते फुटेज असतात. रागिणी तिथे जाऊन घराची झडती घेत असते आणि त्या घरातील डायरी तिने गायब केलेली असते. ते बघून आकाशला आणि भूमीला धक्का बसतो. आकाश म्हणतो, रागिणी आत्या तू कुठे गेली होतीस? आई बोल ना ग. तेव्हा लगेच गायकवाड सर म्हणतात, मिस्टर महाजन, खरं सांगायचं तर तुमच्या रागिणी पटवर्धन म्हणजे तुमच्या आई ह्या डॉक्टर प्रधानांच्या घरी गेल्या होत्या तिथले पुरावे नष्ट करण्यासाठी. हे ऐकून आकाश बोलतो, नाही नाही आई असं काही करू शकत नाही. त्याच वेळेला भूमी बोलते, आकाश अरे तू असं कसं काय बोलू शकतोस? अरे समोर तुझ्या समोर पुरावे आहेत तरी सुद्धा तू त्यांना नाकारतोयस. आकाश मला तुझ्याकडून ही अपेक्षा नाही. अरे जरा विचार कर ना आकाश, एखाद्या माणसावरती विश्वास ठेवावा, मी नाही म्हणतच नाही, पण तो आपल्याला मूर्ख काढेल तितपत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव आकाश, तुला तुझ्या आईचा स्वभाव कसा आहे हे तुला माहिती आहे, तरी सुद्धा तू अजून सुद्धा त्या बाईवरती विश्वास ठेवून आहेस. अरे मी स्वतः बघितलं होतं रागिणी पटवर्धन हिला त्या घरातून पळताना, पण माझ्याकडे काही पुरावे नव्हते म्हणून मला काही बोलता येत नव्हतं. तेव्हा मात्र आकाश मोठ्याने ओरडतो, भूमी थांब. आणि तो लगेच रागिणीला विचारतो, आई हे सर्व काय आहे? आई मला याचं उत्तर पाहिजे, बोल आई हे सर्व काय आहे? तेव्हा मात्र रागिणी बोलते, आकाश अरे तुला तर माहिती आहे ना ह्या सर्व गोष्टी आता करता येतात. तेव्हा मात्र भूमी बोलते, अच्छा खरंच करता येतात, मला माहिती नव्हतं. पण घराची झडती घेताय, घरात डायरी गायब करताय, पायाला लागतंय, खाली पडलेली डायरी उचलताय आणि अलगद अलगद लपून छपून दरवाजाच्या मागून निघून जाताय, म्हणजे कमालच आहे ना. हे सर्व करता येतं नाही म्हणजे मला माहिती नव्हतं, तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगू शकता. तेव्हा लगेच रागिणीला खूपच मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला आकाश म्हणतो, आत्ताच्या आत्ता तू ती डायरी चोरलीस, ती डायरी तू मला आणून दे. तेव्हा मात्र भूमी बोलते, तू काय वेडा आहेस का रे? अरे ही बाई कोणत्याही थराला जाऊ शकते, तुला कळतंय का आकाश? तू या बाईला डायरी आणायला सांगतोस? अरे ही बाई तुझ्या हातात कोणतीही डायरी थोपवेल आणि तू म्हणशील हीच आहे मिस्टर प्रधानांची डायरी. मी नाही विश्वास ठेवू शकत. जशी मिस्टर प्रधानांच्या घरची झडती घेण्यात आली तशीच रागिणी पटवर्धन हिच्या रूमची सुद्धा आणि अभिजित पटवर्धन याच्या रूमची सुद्धा झडती घेणार येणार घेण्यात येणार आहे. आणि एवढंच नाही तर माझ्या मानसीच्या रूमची सुद्धा झडती घेण्यात येईल. तेव्हा लगेच रागिणी बोलते, अथर्वच्या रूमची अथर्वच्या रूमची झडती घ्यायची काय गरज?
तेव्हा भूमी बोलते, काय ना आत्या, मी तुम्हाला चांगलंच ओळखलंय. माणूस जेव्हा पकडला जाईल ना तेव्हा तो स्वतःच्या खोलीत काही ठेवणार नाही, परत ज्याच्यावरती मी विश्वास ठेवेन त्याच्यावरती पण ठेवणार नाही, पण ज्याच्यावरती माझा विश्वास आहे म्हणजेच माझी मानसी, तिच्या रूममध्ये म्हणजे तुम्ही अगदी पुरावा ठेवणार, कारण काही झालं तरी मानसीच्या रूमची भूमी कधीच झडती घेणार नाही, असा तुमचा गोड गैरसमज झाला असणार. पण कितीही काही झालं ना आत्या, तरी ही भूमी अगदी चौफेर विचार करते आणि त्याच पद्धतीने विचार करून मी मानसीला ऑलरेडी तयार केलं होतं की तुझ्या रूमची झडती घेण्यात येणार आहे. तेव्हा मात्र रागिणी चांगलीच हादरते. सगळे हवालदार रागिणीच्या, अभिषेकच्या आणि मानसीच्या रूमची झडती घेत असतात. रागिणीच्या खोलीत काहीच सापडलेलं नसतं, अभिषेकच्या सुद्धा काहीच सापडलेलं नसतं. तेवढ्यात मात्र एक हवालदार मोठ्याने ओरडतो, गायकवाड सर, एक डायरी सापडले. तेव्हा मात्र गायकवाड सर बोलतात, आणा बघू ती खाली. तेव्हा मात्र गायकवाड सरांच्या हातात ती डायरी देण्यात येते. गायकवाड सर आकाशला म्हणतात, मिस्टर महाजन, हीच आहे डॉक्टर प्रधान यांची डायरी. खरं सांगायचं तर डॉक्टर प्रधानांनी यामध्ये सगळं काही लिहिलंय, त्यांच्या आयुष्यात नक्की काय काय झालं ते. तेव्हा मात्र आकाश बोलतो, आत्या तू असं का केलंस? तेव्हा लगेच रागिणी बोलते, अरे आकाश तू असं काय करतोस? अरे मी काही केलेलं नाही, कशावरून तुझ्याच बायकोने मानसीच्या खोलीत ही डायरी आणून ठेवली असणार? तेव्हा मात्र भूमी स्वतःच्या पोटावर हात ठेवते आणि म्हणते, आकाश मी आपल्या बाळाची शपथ घेऊन सांगते. तेव्हा आकाश भूमीला थांबवतो आणि म्हणतो, एवढ्या तेवढ्या कारणासाठी माझ्या बाळाची शपथ घ्यायची गरज नाही भूमी, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. आणि राहिला प्रश्न आई तुझा, तर माझा तुझ्यावरती विश्वास होताच, पण आज सकाळी जे काही तुझं ऐकलं ते ऐकल्यानंतर मला खूप मोठा धक्का बसलाय. विश्वास ठेवू की नको अशी माझी अवस्था झाली. खरं सांगू का, माझा आता तुझ्यावरती विश्वास नाही आई, आणि मला तुझ्यावरती विश्वास ठेवायचा सुद्धा नाही. तेव्हा मात्र रागिणी चांगलीच हादरलेली असते. रागिणीला काय बोलावं तेच सुचत नसतं. रागिणी खूपच घाबरते. त्याच वेळेला भूमी आकाशला म्हणते, आकाश अरे बस कर आता, आता तरी या बाईला जेलमध्ये जाऊ देत, कारण या बाईची खरी लायकी त्या जेलमध्येच आहे. किती दिवस तू या बाईला स्वतः वाचवत राहणार आहेस, किती दिवस? आकाश, याच बाईने सर्व प्रयत्न केलेत आपल्याला मारण्याचे, आपल्या आई वडिलांना मारण्याचे, आपल्या बाळाला मारण्याचे आणि मेन म्हणजे आपल्या रघु काकांना मारण्याचे. आणि त्यासाठी मी या बाईला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र गायकवाड सर म्हणतात, मिस्टर महाजन, मला माहिती आहे तुमचा तुमच्या आईवरती खूप विश्वास आहे, तुमच्या डोळ्यावरती तिच्या चांगुलपणाची पट्टी आहे, पण ती पट्टी आता उतरवा, कारण त्यासाठी ती बाई सुद्धा तेवढ्या लायकीची असावी लागते. आणि खरं सांगायचं तर मिस्टर पट मिसेस पटवर्धन त्या लायकीच्या नाही आहेत. रागिणी पटवर्धन चला. तेव्हा मात्र रागिणी बोलते, आकाश अरे तू गप्प का आहेस? अरे तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये का? तेव्हा लगेच आकाश बोलतो, विश्वास विश्वास कोणावरती ठेवू आणि कोणावरती नाही ठेवू अशी माझी आता अवस्था झाली. खरं सांगायचं तर भूमीवरती विश्वास ठेवला की तू नाराज होते, तुझ्यावरती विश्वास ठेवला की भूमी नाराज होते, पण यावेळेला मात्र पुरावे सगळे तुझ्या उलट आहेत आई, आणि पुरावे जर का तुझ्या उलट असतील तर मग मी काय करायचं मलाच समजत नाही. आता बस झालं, मला कळतच नाही की काय करू ते, पण सगळं काही व्यवस्थित होणार. आता तुला मात्र जेलमध्ये जावं लागणार, कारण माझ्याकडे कोणताही पुरावा असा नाही जो तुझ्या विरोधात नाही. खरं सांगायचं तर आई आता तू प्लीज जेलमध्ये जा, पुढचं काय होतंय ते आपण बघू. तेव्हा पौर्णिमा बोलते, वा वा आकाश वा, खरंच मानलं पाहिजे. तेव्हा भूमी बोलते, तू गप्पा बस ग, तुझा चोंबडेपणा तुझ्याशी ठेव, मुळात तुझ्याशी आम्हाला बोलायचंच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी आकाशला जाणीव झाली असेल का की रागिणी खरोखर धोका धोकेबाज बाई आहे? खरोखर आकाश तिला आता तरी जेलमधून सोडवणार नाही का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.